पंढरपुरात धनगर समाज हा एसटी मधून आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसलेला आहे. मात्र दुसरीकडे आता आदिवासी समाजातील नेते मंडळी आहे ते त्याला विरोध करताना दिसत आहेत, कारण धनगरांना वेगळं आरक्षण द्या अशी मागणी होतीये, मात्र आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नका. तर आता J.P Gavit यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. राजीनामा देण्यापेक्षा आरक्षण बचावासाठी लढा असं J.P Gavit म्हणाले. J.P Gavit यांनी खोसकरांना सल्ला दिलाय. तर मुख्यमंत्री शिंदे धनगरांच्या फक्त अपेक्षा वाढवतायत असं म्हणत गावितांनी शिंदेंवर टीका सुद्धा केली आहे.
आणि तो जर राजीनामा दिला तर सर्वसामान्य लोकच बाहेर राहतील, विधानसभेमध्ये कोणी राहणार नाही. आणि म्हणून आमदार खासदार यांना जे लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यांनी इमानदारीने आदिवासींची बाजू विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये लढवावी आणि आपला हा प्रश्न शासनाच्या कानावर टाकून तो सोडवून घ्यावा, याच्यासाठी आमदार खासदारांनी राजीनामे देऊ नयेत. धनगरांचा आरक्षणाच्या आपल्या धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करावे अशा प्रकारची मागणी धनगरांकडून मुख्यमंत्र्यांकडे गेली आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की मी ताबडतोब याच्यावरती एक परिपत्रक GR काढून आणि तुम्हाला आपल्या आदिवासींमध्ये समाविष्ट करण्याचा शिफारस आम्ही राष्ट्रपतींना पाठवू अशा प्रकारचं त्यांनी हे केलं. आणि म्हणून म्हणजे सबंध महाराष्ट्रातील आदिवासी ह्या गोष्टीवरती खूप नाराज आहे आणि फार त्यांच्यामध्ये असंतोष पण आहे.